नमस्कार, आपण पाहत आहात Sahara Samachar. चिखलदरा मार्गावर महामंडळाची बस बंद पडल्याने तब्बल एक तास ट्रॅफिक खोळंबले होते. परतवाडा आगारातून काल सकाळी 7 वाजताच्या सुमारास परतवाडा डेपोतून चिखलदरा धारणेकरिता निघालेली ही बस अनेक शाळेतील विद्यार्थी व शिक्षक प्रवास या चिखलदऱ्यामध्ये जे आहे हे करत असतात. बसचे गिअर ब्रेक फेल झाल्याने चिखलदऱ्याच्या घाटात ही बस बंद पडली. अक्षरशः ही दुर्दैवी बाब आहे की हे निदर्शनात अत्यंत लवकर आले. ब्रेक फेल झाल्याने अपघातसुद्धा होऊ शकला असता. मात्र महामंडळने अशा पद्धतीच्या ज्या पूर्णतः म्हणजे चालवण्यायोग्य देखील गाड्या नाहीत अशा प्रकारच्या गाड्या असल्यामुळे ह्या संपूर्ण त्रास जो आहे तो आता सहन करावा लागतो आहे. त्यामुळे दोन्हीकडचे वाहन जे आहे ते रांगेमध्ये एक तास उभे होते. यामध्ये रुग्णवाहिका, ट्रक, ट्रॅक्टर्स, पर्यटकांचे वाहनं अशा प्रकारे एक तास ट्रॅफिक जे आहे संपूर्णरित्या जाम झाले होते. नंतर परतवाडा डेपोची दुरुस्ती पथक येऊन बस दुरुस्ती केली. नंतर ट्रॅफिक जाम जे ट्रॅफिकची वाट जी आहे ते मोकळी झाली. त्यानंतर प्रवाशांना एक तास वाट बघावी लागली. आणि आपण अनेकांना बघतो की महामंडळाच्या बसेस भंगार झालेल्या आहेत, कुठेतरी बंद पडतात आणि मध्येच प्रवाशांना मोठा त्रास जो आहे तो सहन करावा लागतो. त्रास ठीक आहे, एखादा आपण ठीक आहे, मात्र अनेक जर विचित्र घटना या माध्यमातून घडल्या तर याला कोण जबाबदार, अशा प्रकारचे प्रश्न देखील आता प्रवासी विचारायला लागले आहेत. तरीसुद्धा महामंडळ किंवा कधी जागी होणार, मेळघाट सारखा दुर्गम भागात किंवा किमान नवीन बसेस देण्यात यावे अशी देखील मागणी जी आहे ते स्थानिक नागरिकांच्याकडून होते आहे.
वाट बघावी लागली का केव्हा दुरुस्त होईल. त्या त्या पाठोपाठच त्याच्या मागे ज्या बसेस होत्या त्या पर्यटन स्थळ आहेत, पर्यटन स्थळावर येणारे जे प्रवासी आहेत ह्या प्रवाशांच्या वाहनंसुद्धा एक तास त्या रांगेमध्ये उभे होते. आणि नुकताच ST महामंडळचं एक पथक आहे, दुरुस्ती पथक, ती परतवाड्यावरून बोलावला आणि त्यांचीवाली दुरुस्ती केली. मात्र ही अवस्था महाराष्ट्र राज्याच्या महामंडळ बसेसची आहे आणि अनेकदा अपघात घडलेले आहेत आणि या अपघाताची मालिका ही सुरूच आहे. मात्र यामध्ये महाराष्ट्र शासनाचा निष्काळजीपणा आणि बसेसची दुरवस्था एकीकडे लालपरी म्हणून ओळखला जातो आणि महिलांना अर्धी तिकीट केलेली आहे. मात्र या बसेसची दुरावस्था केव्हा दुरुस्त होणार आहे? कारण आपण अनेकदा बघतो मेलघाटमध्ये धारणी बसेसमध्येही सुद्धा भंगार बसेस आहेत आणि चिखलदरा बसेसमध्ये भंगार बसेस आहे आणि या भंगार बसेसचा कुठं ना कुठं त्यांचावाला अडथळे निर्माण होतो आणि त्याच्यामुळं रोडवर त्यांना थांबावं लागतो आणि प्रवाशांना ताटकळत वाट बघावं लागतो. केव्हा केव्हा तर त्यांचेवाले महत्त्वाचे कामंसुद्धा रोखले जातात. अशातच आपण आता पाहिलेलं आहे की चिखलदराच्या मुख्य घाटावर बस बंद पडली होती, त्यामुळे प्रवाशांना एक तास वेटिंगवर थांबावं लागला आणि त्यांची बस दुरुस्तीचं पथक आला आणि त्यांनी दुरुस्ती केली, त्यानंतर वाट मोकळी झाली. ही संपूर्ण घटना आपण सहारा समाजाच्या माध्यमातून दाखवलेली आहे. आणि चिखलदरा मुख्य पर्यटन स्थळ असल्याकारणाने घाट राहतो आणि या घाटामध्ये अनेक वाहन चालतो. मात्र महाराष्ट्र शासनाच्या हलगर्जीपणा या भंगार बसेसचा जो वापर चालू आहे मेलघाटमध्ये, त्या बसेसचा वापर कुठंतरी दुरुस्त व्हावा अशी नागरिकांनी सुद्धा मागणी केली आहे. सहारा समाचारसाठी रुपेश फरकुंडे.